संगमनेर तालुका दूध उत्पादक संघानं यंदाच्या दिवाळीत तालुक्यातील दूध उत्पादकांच्या जीवनात आनंद पेरला आहे. माजी मंत्री आमदार बाळासाहेब थोरात आणि चेअरमन रणजितसिंह देशमुख यांच्या हस्ते संघाच्या कार्यालयात लक्ष्मीपूजन करण्यात आले. यावेळी व्हाईस चेअरमन राजेंद्र चकोर, संचालक लक्ष्मणराव कुटे, RB Rahane, Vikramraje Thorat, शंप्रो chairman Ramhari Katore, Vilas Kawade, Santosh Mandekar, Vilasrao Varpe, Bhaskarrao Sinare, Baban Kunhade, Badshah Walunj, Sanjay Pokale, Ramesh Gunjal, Vishnu Dhole, Tukaram Datir, Ravindra Roham, Bharat Mungse, Pramod Pawse, कार्यकारी संचालक डॉक्टर सुजित खिलारी यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना चेअरमन रणजितसिंह देशमुख यांनी तालुक्यातील दूध उत्पादकांची दिवाळी गोड व्हावी या उदात्त हेतूनेच दूध संघानं पुढाकार घेतल्याचं सांगितले. संघाकडून 41 कोटी रुपये तर तालुक्यातील विविध सहकारी संस्थांकडून शेतकऱ्यांना रिबेट म्हणून देण्यात आलेल्या रकमेमुळे एकूण 86 कोटी रुपये दूध उत्पादकांच्या खात्यात जमा झाले आहेत. या विशाल आर्थिक मदतीमुळे दूध उत्पादकांसह तालुक्यातील गोरगरीब आणि व्यापाऱ्यांची दिवाळी खऱ्या अर्थाने गोड झाली आहे. देशमुख पुढे म्हणाले की 86 कोटी रुपयांच्या या आर्थिक मदतीमुळे तालुक्यातील बाजारपेठा अक्षरशः फुलून गेली आहेत. ही किमया केवळ तालुक्यातील सहकार चळवळीमुळेच शक्य झाली आहे. स्वभाऊसाहेब थोरात यांनी दूरदृष्टीनं सहकाराची मुहूर्तमेढ रोवली आणि ती जोपासली. त्यांच्या या कार्याचं स्मरण करून पुढे लोकनेते बाळासाहेब थोरात यांच्या कुशल मार्गदर्शनाखाली सहकार चळवळ अधिकच वेगाने प्रगती करत आहे. या चळवळीमुळे शेतकरी आणि गोरगरीब माणूस आर्थिकदृष्ट्या स्थिरावला आहे, असेही देशमुख यांनी नमूद केले. याप्रसंगी उपस्थित सर्व मान्यवरांनी तालुक्यातील जनतेला दिवाळीच्या मनपूर्वक शुभेच्छा दिल्या. संगमनेर तालुका दूध उत्पादक संघानं उचललेल्या या पावलामुळे ग्रामीण अर्थव्यवस्थेला मोठी चालना मिळाली असून शेतकरी वर्गात समाधानाचं वातावरण आहे.
संगमनेर तालुका दूध उत्पादक संघ आपल्या दूध उत्पादकांसाठी घेऊन आले आहेत राजहंस गोवंश सुधार योजना. या योजनेअंतर्गत देशातील आणि परदेशातून आयात केलेले उच्च दर्जाचे पशूंसाठी लागणारे सिमेन हे WWS America, VI King Denmark, ABS America तसेच बायफ व NDDB अशा नामांकित कंपन्यांचे सिमेन आपणास बाजारभावापेक्षा कमी दरात उपलब्ध करून देत आहे. तरी सर्व राजहंस दूध उत्पादकांनी या योजनेचा लाभ घेऊन आपल्या गोठ्यातील जनावरांची वंशावळ ही उच्च दर्जाची बनवून जास्तीत जास्त दूध उत्पादन घ्यावे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी राजहंस दूध संघाच्या डॉक्टर अथवा राजहंस पशुसंवर्धन विभागाकडे संपर्क साधावा.